नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी Nuksan Bharpaiची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. यासाठी मित्रांनो, राज्य सरकारकडून सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची Nuksan Bharpai मंजूर करण्यात आली आहे आणि मित्रांनो, ही Nuksan Bharpai राज्यातील पात्र शेतकऱ्यांना लवकरच वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकतात. जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख रुपये राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना Nuksan Bharpaiची रक्कम वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार तीनशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी सदुसष्ट कोटी चोवीस लाख रुपयांची Nuksan Bharpai मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील पंचावन्न हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी पस्तीस कोटी बहात्तर लाख रुपयांची Nuksan Bharpai मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार चारशे बावन्न शेतकऱ्यांसाठी एकोणपन्नास कोटी बे बेचाळीस लाख रुपये मंजूर झाले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार एकशे एकोणचाळीस शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी कोटी बासष्ट लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील अठरा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी तीस लाख रुपये मंजूर झाले आहे. नांदेड जिल्ह्यातील छप्पन हजार सहाशे वीस शेतकऱ्यांसाठी छत्तीस कोटी बावीस लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील एक हजार एकवीस शेतकऱ्यांसाठी दोन कोटी सत्तावीस लाख रुपये मंजूर झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांसाठी पाच कोटी दोन लाख रुपये मंजूर झाले आहे. वर्धा जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकतीस शेतकऱ्यांसाठी दोन लाख एक्क्याण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अजून वर्धा जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या दोनशे शहात्तर शेतकऱ्यांसाठी अठरा लाख सतरा हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांसाठी एकाहत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. नाशिक जिल्ह्यातील अठरा हजार एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी एकावन्न लाख रुपये मंजूर झाले आहे. तर जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार दोनशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी पासष्ट लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील बावीस हजार चारशे चौतीस शेतकऱ्यांसाठी तेहतीस लाख एकोणावीस ला तेहतीस कोटी एकोणावीस लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील एकवीस हजार दोनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी तेवीस कोटी सदोतीस लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील पाच हजार तीनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी एकवीस कोटी एकोणतीस लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील सदोतीस हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी छप्पन कोटी अकरा लाख रुपये मंजूर झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पस्तीस हजार तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी चोवीस कोटी सहासष्ट लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या सदोतीसशे पासष्ट शेतकऱ्यांसाठी म्हणजे मित्रांनो तीन हजार सातशे पासष्ट शेतकऱ्यांसाठी तीन कोटी चोपन्न लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, अजून वाशिम जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या चार हजार तीनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी दोन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील पंच्याऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांसाठी पंच्याण्णव कोटी एक लाख रुपये मंजूर झाले आहे. तर सांगली जिल्ह्यातील पंचवीसशे बासष्ट शेतकऱ्यांसाठी म्हणजे मित्रांनो दोन हजार पाचशे बासष्ट शेतकऱ्यांसाठी आठ कोटी छत्तीस लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांसाठी नऊ हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील दहा शेतकऱ्यांसाठी दोन लाख सात हजार रुपये मंजूर मंजूर झाले आहे. तर मित्र मित्रांनो तर मित्रांनो एकत्रित या जिल्ह्यातील म्हणजे मित्रांनो या सर्व जिल्ह्यातील सहा लाख बारा हजार एकशे सत्याहत्तर शेतकऱ्यांसाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार रुपयांची Nuksan Bharpai मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम लवकरच वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, यासाठी राज्य सरकारकडून या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.